रामकृष्ण नाम सर्व दोषा.
तारण हरी एक.
हरिनाम सार जीवाया नामाची उपमा
उपमाची कोणवाय.
ज्ञानदेवा संग झाला रे पाठ.
पूर्वीजा वैकुंठ मार्ग
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण कर.
नित्य नियम नामे तो प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी वल्लभ तया
नारायण हरी नारायण हरी.
भक्ती मुक्ती चारी घरी त्या.
हरी विन जन्म तो नरकचे पैजाना.
यमाचा पाहुणा प्राणी.
ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड.
गगनाहून वाढ नाम.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण कर.
सात पाच तीन दशकाचा मेळा.
एक तत्व कळा जावी हरी.
तैसे नवे नाम सर्व मार्ग विरसे.
काही कष्ट न लागत.
येथे काही
अजपाजपणे उलट प्राणाचा.
येथेही मनाचा निर्धार वाच.
ज्ञानदेवाची नामे विन व्यर्थ.
रामकृष्ण पंथ क्रमी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण कर.
जप तप कर्म क्रिया नेम धर्म
सर्वाघटी राम भाव सिद्ध.
न सोडे रे भाऊ टाके रे संदेह.
रामकृष्ण टाहो नित्य.
जात वित्त गोत कुळशील मात.
एका त्वरित भावना.
ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे वैकुंठ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
वैकुंठ भवनी घर केले. पुण्याची गणना कोण
जाणीव नेणीव भगवंती नाही.
हरी उच्चारण पाही मोक्ष सदा.
नारायण हरी उच्चारण माता.
तेथे कळीकाळाचा रिघ नाही.
तेथील प्रमाण नेन विविधा.
ते जीवजंतुशी केवी.
ज्ञानदेवा फळ नारायण पाठ.
सर्वत्र वैकुंठ केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
कोण कर.
एक तत्व नाम साचे.
हरिशी करुणा येईल तुझी.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा.
वाचेची सद्गदा जपे हरी.
नामा पडते तत्व नाही रे अन्यथा.
अनेक पंथा जाशी.
ज्ञानदेवा मौन जपमांतरी.
करुणी श्री हरी जपे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
हे सर्व सुख गोडी साईच्या तनुई.
घरी राहू नको.
लटिका व्यवहार सर्व संसार. नाममंत्र जप कोटी जाईल बाप. निजवटी काढी सर्व माया जोडी.
इंद्रियाचं वडील कोण.
तीर्थव्रत भाव धरी रे करुणा.
शांतीला पावणारी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
सर्वजण उभे राहा.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
देवा प्रमाण
मान निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ. समाधी संजीवन हरिपाठ.
समाधी संजीवन हरिपाठ. समाधी
आ ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण देवी ज्ञान.
ऐका. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ.
समाधी संजीवन हरिपाठ.
हा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
मना हरी मुखे मना, हरी मुखे मना,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे मना, हरी मुखे मना.
हरी
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
आ पुण्याची गणना कोण करे,
पुण्याची गणना कोण करे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री
श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
की जय.
नाम संकीर्तन साधन पैसोपे,
जळतील पापे जन्मांतरे
पापे जन्मांतरे
नलगती सायास जावे वनांतरा.
तो करा नारायण.
सुखे तो घरा नारायण.
ठाईच बैसोनी करा एक चित्त,
आवडी आळवा
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
मंत्र हा जपावा सर्व काळ.
या विना अनेक नाही पैसा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी,
शहाणा तो धनी घेतो येते
नलगती सायास जावे वनांतरा.
सुखे तो घरा नारायण.
ओ देवाचे द्वारी उभा क्षणभरी,
तेने मुक्तिचारी साधियेला
मुक्तिचारी साधियल्या
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना
गणना कोण करी,
आसोनी संसारी दिवे वेगू परी,
वेदशास्त्र वारी भासला
बाया
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा.
राणा पांडवा घरी
द्वारकेचे राणा पांडवा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
ओ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली,
आ ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम, माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम,
माऊली
जय हो.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम.
माऊली
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. वा वा शाबास. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा हा हा ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
माऊली माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली ओ माऊली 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 माऊली.
सत्यगुरु राय कृपा मज केली.
परिणाई घडली सेवा काय.
सापडवली वाट जाता गंगा.
मस्तकी तो जाना ठेवला कर.
भोजना मागते तुप पावशर.
पडिला विसर स्वप्ना माय.
काय कळे उपजला अंतराय.
म्हणून या काय त्वरा झाली.
राघव चैतन्य केशव चैतन्य.
सांगितली खुना मालिके.
बाबाजी आपुले सांगितले नाम.
मंत्र दिला राम कृष्ण.
माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार.
केला अंगीकार तुका.
सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
मस्तकी तो जाना ठेवला कर.
माझी मनीचा जाणून या भाव.
करी पाव गुरु राम.
आवडीचा मंत्र सांगितलं सुभा.
येणे नव्हे गुंता कोठे
जाती पुढे एक उतरणे पार.
सागर साधू संत.
जाण त्याने न त्याच्या
उतार चांगडी तापे पेटी.
कामने मज दाविला
कृपेचा सागरू पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगतो.
येणे नव्हे गुंता कोठे.
घालून या भार राहिलो निश्चित.
गिरविले संते विठोबा.
लावून या हात कुरवाळली माता.
सांगितले चिंता न करा.
कटिकर समचरण साधिरे.
राहिला विवरे त्रिभुवा.
उठले सास आणि त्या
धरी रे केशवा पाय.
तुझ वाट्याचा ते करी अनंता.
कामने संता लाज.
लावून हात कुरवाळली माता.
सांगितले चिंता न करा.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणच देव होय गुरु.
पडिये देव भाव पूर्वी वासना.
आणखी आपणापाशी
मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आलिया घात निवार.
योगक्षेम त्यांचे जाणे जडवारी.
वाट दावी करी धरून.
कामने नाही विश्वास जामनी.
महाविप्राणी विचार.
पडिये देव भाव पूर्वी वासना.
आपणापाशी.
आदिनाथ उमा बीज प्रगटली.
मच्छिंद्राला
याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली.
कृपा केली गहिनी.
वैराग्य कापला सप्रेमी निवाला.
सेवा झुला झाला शांती.
निर्द्वंद्व निशंक विचारिता मनी.
आनंद हृदय स्थिरा.
जगतीचे पात्र अन्वयाचे.
येऊनी सम्यक अनन्य.
निवृत्ती गैनी कृपा केली पुन्हा.
कुळई पावन प्रश्न.
याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिली.
कृपा केली गहिनी.
आदिनाथ गुरु सकळ
चित्रतायाचा मुख्य शिष्य.
मच्छिंद्राने बोध गोरक्षा केला.
गोरक्ष वळला गहिनी.
गहिनी प्रसादे निवृत्ता.
ज्ञानदेव सारस्वत.
मच्छिंद्राने बोध गोरक्षा केला.
गोरक्ष वळला गहिनी.
अवघे त्रैलोक्य आनंदाचे.
चरणी जगन्नाथाची
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ एका जनार्दनी एकपण
चैतन्याची शोभा शोभा.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
अनाथाचा नाथ.
ए अवघाची
संसार तुकाच करण.
आनंदे भरीन तिन्ही लोक.
पावनपुरा सर्व सुखाचे
मायरा बोलिया
फळ मिळाईना.
क्षेम मी देईन पांडुरंगा.
बाप रुक्मादेव विठ्ठलाची वेटी.
आपुले संसाटी करून.
बाप रुक्मादेवरू विठ्ठलाची वेटी.
आपुले संसाटी करून.
जाईना मायेच्या पंढरपुरा.
मायरा बोल.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन.
हेची कृपादान तुमचे मज.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
शिव माझी सांगा काकुळ.
अनाथ अपराधी पतिता गळा
परिपाय वेळा नका.
तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी.
मग मजा हरी.
हा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
माझी सांगा.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय. बोली लीले वाकुडी उत्तरा.
पुरे वेडी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ते नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज.
ए तुका म्हणे ज्ञानेश्वरा टाका पाया पै किंकरा करा क्षमा
अपराध
महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की भगवान की जय.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम रामकृष्ण हरी भगवान की जय. जे जे नाचले त्यांना जेवण नाही. हा आहे आहे.
बसून घ्या, थकलात, दोन मिनिट बसा. सर्वांनी खाली बसून घ्या.
नामदेव महाराज शास्त्री दुधाटे.
बसा बसा बसा. पाच मिनिटाचा फक्त कार्यक्रम आहे, बसा. या ठिकाणी आपल्या या कीर्तन मंडपामध्ये पाच वाजेच्या नंतर साडेपाच ते साडेसहा पर्यंत, जवळजवळ सातपर्यंत हरिभक्तीपरायण आदरणीय गायनाचार्य मृदंगाचार्य आमचे यशवंतजी महाराज खोडे आणि आमचे हरिभक्तीपरायण ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय केशवजी महाराज शिवणे यांच्या मुखातून त्यांचा सर्व परिवार आणि हे सुंदर असं भजन झालं. वाटत नव्हतं भजन संपावं संपवावं लागलं, पण कमाल आहे, शॉर्ट बट स्वीट हरिपाठ झाला. मी कल्पना असून कल्पना केलेली नव्हती की साडेसातला हरिपाठ संपेल, पण तुम्ही मुंबईकर आहे, लोकल ट्रेनने प्रवास करणारी माणसं, वेळेचं भान अगदी जसं पाहिजे तसं. बरं, त्यात असं फार सुंदर हरिपाठ. आणि असं एक ऐकलेलं आहे की देर से चलने वाली गाडी कुछ समय मिलाया बढ़ा सकती है, तसं तुमचं ट्रेनसारखं झालं बरं का. आणि अगदी साडेसातला वेळ दिली होती महाराजांना, साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत आपला कार्यक्रम संपला पाहिजे, त्यानंतर मग आपलं भोजन करायचं आहे. पण मला मध्ये थोडी भीती वाटली, म्हटलं आत्ता सातला भजन संपल्यावर कमीत कमी एक तास तर हरिपाठ, कारण हरिपाठ मंडळ आलेलं आहे म्हणून.
आणि हरिपाठ मंडळ म्हटलं की त्यांना वेळ जरूरच द्यायला पाहिजे. मी अपेक्षा केली होती आठला सगळं संपेल, पण महाराजांनी मात्र शॉर्ट बट स्वीट अगदी साडेसातला संपवलं, मानावं लागेल. आणि एक विशेष आहे, बॉलिवूडच्या दुनियेत ते राहतात. मुंबईकर बॉलिवूडच्या दुनियेत राहतात आणि बॉलिवूडच्या दुनियेमध्ये राहणारी माणसं घराघरामध्ये ज्ञानोबाराय तुकोबारायांचे संस्कार रुजवत आहे. वारकरी संप्रदायाची ध्वजा पताका या कोवळ्या कळ्या माझी लोपले नवीन रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी ह्या माझ्या माता भगिनी म्हणजे सगळ्या स्तरातील लोकांपर्यंत परमार्थ पोचवण्याचं काम आमच्या आदरणीय केशवजी महाराज, आदरणीय यशवंतजी महाराज त्यांचा जो काही संचय असेल. आणि याला म्हणतात माझ्या वडिलाची मिरास गा देवा. महाराजांचे वडील सामान्य नव्हते, अगदी महाराष्ट्रामध्ये गाजलेले आदरणीय श्री श्याम महाराज खोडे आणि दिग्गज चांगले गाणारे होते. मी तर अगदी लहान असेल ते आमच्या भागात यायचे तेव्हा, पण एकदा महाराजांची सेवा मात्र आपल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंडपामध्ये उपस्थिती होती, गायले जरी नसले तरी. आणि तो वारसा या घराण्याला जो लाभला आणि ती ज्योत तेवत ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. कुठलाही संस्कार आपल्याला मिळाल्यानंतर त्याला खतपाणी घालून त्याचा वृक्ष करणे मोठा, आणि त्या वृक्षाच्या सावलीमध्ये मग वृक्ष लहान आहे तोपर्यंत जोपासावं लागतं, पण सावली एकदा मोठा झाला की मग त्याच्या सावलीमध्ये कोणी येऊन बसा, तो वृक्ष कुणाला नाही म्हणत नाही. आणि हे इतकं पाहिजे किंवा वाटतं तितकं सोपंही नाही, परंतु मला स्वाभिमान वाटतो या सर्वांचा की आज जग, लोक म्हणतात जग कुठं चाललं, जग कुठं चाललं, जग असं कुठं चाललं माहिती नाही, पण एक मात्र नक्की माहिती आहे की जग बदललं. आणि बदललं कशाने? विचाराने नाही, आचाराने. विचाराने जग बदललेलं नाही, पण आचाराने मात्र नक्कीच बदललं. फुल बाया हाफ आल्या आणि हाफ बाया आता, आणि नऊवारी तर दिसतच नाही, आणि सहावारी सुद्धा काही कालाने दिसणार नाही. काय दिसेल ते बघण्यासारखं असणार नाही. पण या महिलांनी सुंदर वेश आणि अशी सगळ्या पद्ध सगळे संस्कार ज्ञानोबारायांची, तुकोबारायांची, सर्व संत मंडळीची हे जोपासण्याकरिता कृपा लागते बरं, त्याशिवाय हे शक्य नाही. आणि असा हा ठेवा, हे निधान आपल्याला प्राप्त झालं, त्यामुळे आपण ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे म्हणवणं यापेक्षा कुठली स्वाभिमानाची गोष्ट मनुष्याकरिता नाही. आणि कितीही आपलं वर्णन केलं तरी कमी पडेल. वर्णन करावंच ना, सद्गुणाचं वर्णन करणार नाही तर कशाचं करणार आहे? जे आपल्याला दृष्टीपथास पडतं, जी वस्तुस्थिती आहे, हे स्तुती नाही.
मी जे आता बोलले हे स्तुती नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण मला त्यांनी काही पैसे दिले नाही. आमचं वर्णन करा, आमचं यूट्यूबला दाखवा, काही गरज नाही. हिरा हा कुठेही असला तरी तो आपला प्रकाश देतच असतो. याप्रमाणे या सुंदर असा हरिपाठ या ठिकाणी सादर झालेला आहे, सुंदर भजन झालेलं आहे आणि सर्वांना धन्यवाद देते आणि एक माफी मागते की तुमचा वेळ मी शॉर्ट केला आणि असं पुढच्या भीतीने केला, परंतु तीच वेळ होणार आहे आपल्याला. आणि आमचं कर्तव्य आहे महाराजांचा सन्मान करणे. आदरणीय हरिभक्तीपरायण श्री केशवजी महाराज शिवणे यांचा सन्मान माऊलीची मूर्ती देऊन विनोद महाराज करते. संत नामदेव महाराजांच्या कुटुंबामध्ये चौदा सदस्य होते, जनाबाईला धरून पंधरा, चौदा तर त्यांचेच आणि पंधराव्या जनाबाई. सर्वांनीच अभंग रचना केली. तसं या घराण्यामध्ये वडीलही परमार्थात होते, मुलगाही परमार्थात आहे, नातूही परमार्थात आहे, नातही आहे. हे सगळं जे आहे ना, हे साधू संतांच्या कृपेनेच घडत असतं. पूर्वजांची पुण्याई लागते याला. तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे, हे प्रचिती येत होती तुमच्या हरिपाठामध्ये. आता आई साहेबांना बसता येत नाही, पण पावल्यामध्ये मात्र हा, कारण तो परिणाम कशाचा आहे, तो नामचिंतनाचा परिणाम आहे. आणि आपण विसरून जातो स्वतःला त्या नामचिंतनामध्ये. तर याप्रमाणे आदरणीय हरिभक्तीपरायण यशवंतजी महाराज खुडे यांचा सन्मान विनोद महाराज करतील.
नामदेव महाराज दुधाटे शास्त्री यांची आली दुसरी नामदेव महाराज दुधाटे, हां, अशोक महाराज भांडे.
आलं नाही. श्री हरिभक्तीपरायण नामदेव महाराज शास्त्री दुधाटे मुंबई यांच्याकडून दोन हजार रुपये या कार्यक्रमाला अन्नदानाकरिता प्राप्त झालेले आहेत. महाराजांचा सुद्धा सन्मान विनोद महाराज करतील.
नंतर हरिभक्तीपरायण अशोक महाराज धांडे इगतपुरी, आदरणीय हरिभक्तीपरायण माधवबाबा घुले यांचे ते शिष्य आहेत आणि वारकरी संप्रदायाचे सेवक हरिभक्तपरायण आदरणीय अशोकजी महाराज धांडे इगतपुरी. आताचा सद हा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. आपणा सर्वांस विनंती आहे की आपण मुंबईकर जे या कार्यक्रमाकरिता आलेले आहेत पहिल्या पंक्तीला बसून घ्या. त्यानंतर
त्यांना सांगा तसं एक हे लाईन
त्यानंतर आमची लोक बसतील जेवायला, आपण पहिल्या पंक्तीमध्ये बसून घ्यायचं आहे.
पहिले ह्या दोन लाईन पाहून
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, बंकट स्वामी महाराज की.
आपल्या लोकांना सांगा तिथं बसू बसू द्या म्हणा त्यांना.
थोड्या वेळ आपण बाजूला झालेत की पोरं चटाई उचलतील, आपलं कुणी बसू नका, त्यांचीच माणसं आधी बसू द्या, जागा उरेल तर मग आपली माणसं बस.